नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हे व्हिडिओ असणार आहे कुसुम योजनेतून भेटलेल्या solar जे असतात त्याच्यावर असणार आहे. काही तुमचे प्रश्न असतील की solar कोणत्या कंपनीचा निवडावा व तो solar किती फूट पाणी उचलतो होलमधून, किती लांब ढकलतो, असे बरेच काही क्वेश्चन असतील की त्याचे चालू बंद सिस्टम कशी आहे, ऊन पडल्यावर किती कमी जास्त होतं का, याचे संपूर्ण क्वेश्चन आपल्या ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस होणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा मी दाखवू इच्छितो solar pump कसा बसवला आहे आणि किती HPचा आहे. हा जो तुम्ही solar pump बघू इच्छिता ह्याच्यावर आहेत 20 पॅनल. 20 पॅनल आहेत ना, तुम्हाला पलीकडून दाखवतो. हा solar आहे 7.5 HPचा, ह्याच्यासाठी 20 पॅनल आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील, अलीकडे एक पोल आहे, पलीकडे एक पोल आहे आणि हे वीजसाठी आहे, म्हणजे वीज पडली तर डॅमेज काही होणे. आणि आपला होल तिथे आहे, विहीर पिन बाजूला आहे. आता सध्याला किती वाजलेत, सुमारे 10 वाजलेत करेक्ट. मग 10 वाजता पूर्ण बोर पाणी फुल टाकत आहे. तर ह्याच्यासाठी हा होल आहे 100 फूट खोल, म्हणजे होलची लास्ट खाली 100 फूटच आहे, 100 फूट टाकले. आणि हा पाणी सध्याला टाकतो आहे 400 फूट लांबीवर नेऊन. पाण्यामध्ये तुम्हाला पाणी पुढं दाखवतो थोड्या वेळात, पाणी फुल भरून टाकते. आणि दुसरी गोष्ट सांगायची, ह्याची चालू बंद करायची सिस्टम कशी आहे बघू शकता तुम्ही. हे असं आहे, हा दिलेला आहे खाली ह्याच्या साईडला मेन स्विच दिला आहे, मेन स्विच, आणि त्याच्याच बाजूला ह्याचं AC output दिलेलं आहे ज्याच्यावर मोटर चालते. आणि GPRS system आहे ते आपल्याला काही यूज नाही, कंपनीवाल्यांनाच त्याचा फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट, हा solar कोणत्या कंपनीचा आहे. हा solar जो तुम्ही बघू इच्छित आहे हा स्पॅन कंपनीचा solar pump आहे. आम्ही हा आता महिनाभर वापरला आहे, तुम्हाला ह्याची सांगू शकतो काय काय म्हणजे चांगली गोष्ट आहे. ह्याचे मेन म्हणजे साहित्य एक नंबर आहे, मजबूत क्वालिटीचे साहित्य आम्ही आत्तापर्यंत जेवढे बघितले त्याच्यामध्ये तर हा मजबूत साईज आहे. तुम्ही बघू शकता या अँगल त्याने किती जाडी चांगली वापरली, हे हालत त्याने काही नाही. अजून एवढंच काय, ह्याचा अजून पॅनल थोडे तिरके करायचे, करून देतो बोललेत त्यांनी. साहित्य तर एक नंबर क्वालिटीचं, तिकडचं मी दाखवतो सेमच आहे, पण हा मेन म्हणजे त्याच्या खाली स्टार्टर आहे, बाकीचं काय हा पिन तसल्याच क्वालिटीचं आहे सेम ते पण. मटेरियल तर एक नंबर क्वालिटी आहे, तुम्ही खाली बघू शकता फाउंडेशन कशा पद्धतीचं आहे. हे अशा प्रकारे पूर्ण फाउंडेशन आहे. आता तुम्हाला दाखवतो ह्याच्यामध्ये सध्याला व्होल्टेज किती म्हणताय, इथे तुम्हाला दिसू शकत आहे, तर चमकत दिसणार नाही. हे बघू शकता 342 ह्या कंडिशनला दाखवत आहे. आणि ह्याचे चालू बंद करायचे बटन ह्या साईडला आहे, बाजूला दिलेलं आहे. हां, हे झालं, हे सोलरबद्दल संपूर्ण आता माहिती झालेली आहे. सांगायची म्हणजे मेन प्रॉब्लेम हाच तुमचा होता की किती फुटावरून पाणी उचलायचं, हाच बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम असतो. आणि आमच्याच रानामध्ये दुसरा एक solar आहे खाली 7.5चा सेम आहे, त्याचं तर अंतर पाणी ढकलायचं 600 फूट दूर दूर आहे आणि होलातून 100 फूट असे म्हणून 700 फूट अंतर आहे, तरी पण पाणी फुल टाकतो. आता मी पाणी किती टाकतं हे तुम्हाला दाखवतो, चला. तुम्ही बघू शकता पाणी किती टाकत आहे. ह्या आपला टँक आहे 400 फूट दूर होते त्याच्यापासून तिकण, हा इथं चालू आहे, किती पाणी टाकते बघू शकता.
हे तुम्हाला खाली असल्यामुळे प्रॉपर दिसणार नाही. आता जर पाईप उचलून दिसतंय का बरोबर? हे एवढं पाणी भरून टाकतंय. आणि अजून तुम्हाला सोलरबद्दल काय क्वेरी असतील, क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्याचे तुम्हाला उत्तर मिळून जाईल. असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओलाही लाईक करा. धन्यवाद.